नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत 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 करतो. मित्रांनो, महाराष्ट्र वनरक्षक आणि वनसेवक भरती 2025 काल एक छोटंसं कात्रण काहीतरी आलं होतं आणि तेव्हापासून भरपूर विद्यार्थ्यांनी त्या बद्दल खूप माहिती आणि खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात कॉलेज SMS केले आणि ते कात्रण पाठवत राहिले. त्याच्यात आज परत एका टेलिग्राम चॅनलवरती का कुठंतरी मी पाहिलं ग्रुपवरती, ते जे वनसेवक पदाच्या ज्या जागा आहे म्हणजे वनमजूर, वनसेवक म्हणजे वनमजूर, त्याचं दुसरं नाव काय आहे वनमजूर. ते वनमजूर पदक नावाच्या ज्या वनमजूर पदाच्या ज्या जागा आहेत किंवा त्याच्या ज्या रिक्त जागा आहेत 2024 पर्यंत, एप्रिल 2024 पर्यंत, आत्ता नाही बरं म्हणजे वर्षभरापूर्वी किती जागा रिक्त होत्या त्याचं पण एक तक्ता आलेला आहे. तो तक्ता पण आपण पाहणार, तुम्ही पाहून घ्या, कारण का प्रत्येक जिल्ह्या वाईज त्यामध्ये जिल्हा वाईज वनवृत्त विभाग वाईज त्यामध्ये जागा आलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, वनरक्षक आणि वनसेवक भरती याच्यामधला फरक काय आहे? मित्रांनो, वनरक्षकचं तुम्हाला एक सांगतो, वनरक्षकचं आपल्या सर्वांना माहिती, जाहिरात कधी जरी आली तर आपल्याला ठाऊक आहे का 120 मार्काचा पेपर होतो, नंतर 80 मार्काचं ग्राउंड होतं. पाठीमागच्या वेळेस वनरक्षक विभागाच्या जागा होत्या बऱ्याच, लक्षामध्ये, त्याच्या अगोदरची भरती झाली त्यावेळेस वनरक्षकला 1/2 मायनस सिस्टीम होती, निगेटिव्ह सिस्टीम होती आणि पाठीमागच्या वेळेस निगेटिव्ह सिस्टीमच नव्हती. म्हणजे प्रत्येक वेळेस त्या वन विभागाच्या काय पूर्वी वनरक्षकाचा असं असं 12वीला जास्त मार्क झालाय त्याला पळायला बोलावलं जायचं आणि त्याच्यावरून वनरक्षक, काहीला ऑफलाईन पेपर असायचे, आधी ग्राउंड नंतर, म्हणजे प्रत्येक वेळेस वनरक्षक भरती प्रक्रियेमध्ये वेळोवेळी बदल होत गेलेला आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरती सारखं नाही, प्रत्येक वेळेस वनरक्षक भरती प्रक्रियेत बदल होत गेलेला आहे आणि तो बदल यावेळेस सुद्धा काही होऊ शकतो का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागले. सर्वात महत्वाचं मी तुम्हाला एक गोष्ट इथं प्रामुख्याने सांगेल की ते जे कालचं परिपत्रक नाही ते कात्रण फिरते सगळीकडं, काहींनी स्टेटसला ठेवलं होतं किंवा काहींनी कुठंतरी फिरवलं ग्रुपवर सगळीकडं, त्याचा भरतीचा जास्त काही संबंध नाही. त्याच्यानंतर मी अजून एक तुम्हाला परिपत्रक दाखवणार, एक कात्रण आज दाखवणार एक PDFच्या स्वरूपात का कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहे, वनसेवक पदाच्या जागा किती हे पण दाखवणार आहे. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, जे वनसेवक पद आहे, वनरक्षकचं सगळं माहिती आहे आपल्याला, वनरक्षकचं ग्राउंड काय असतं, वनरक्षकचा कट ऑफ काय राहतो, वनरक्षकचं लेखी परीक्षेचं स्वरूप काय, अभ्यासक्रम काय, सगळं माहिती आहे. मात्र एक मिनिट, जे वनसेवक आहे लक्षामध्ये, जे काही वनसेवक हे पद आहे, वनसेवक हे जे वनसेवक पद आहे, ह्या वनसेवक पदाबद्दलची माहिती काय आहे हे थोडक्यात ऐका आता 2 मिनिटात. वनसेवक म्हणजेच वनमजूर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आजही महाराष्ट्राच्या वन विभागामध्ये वनमजूर म्हणून भरपूर लोक काम करत आहेत. बऱ्याच लोकांचे कॉल येतात आसपासच्या गावांनी किंवा आसपासच्या वन परिसर म्हणजे वृत्तामध्ये बरेच लोक टेम्पररी वनमजूर म्हणून काम करतात का जे वनवा पेटल्यानंतर विजवायला जाणं, ऑफिसमधले काही कामं करणं, ने आणचे कामं करणं, फायली ने आण करणं, चहा वगैरे आणणं नेणं, या बऱ्याच गोष्टी हे वनसेवक करत असतात मित्रांनो. वनसेवक म्हणजे चतुर्थ श्रेणीतलं पद, वन मजूरच आहे आणि आत्ता जे आहे त्याला आता वन मजूर म्हणतात, आत्ता जे आहे त्याला वन मजूर म्हणतायत, मात्र त्याचं नामकरण वनसेवक म्हणून करणार आहे आणि त्याची जाहिरात येणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट बारकाईने ऐका, वनसेवकसाठी आधी ग्राउंड आहे की नंतर ग्राउंड आहे? वनसेवकसाठी ग्राउंडच्या इव्हेंट काय असणार आहेत? वनसेवकसाठी लेखी परीक्षा असणार आहे की 12वीच्या मार्कावरती घेऊन पेपर घेणार आहेत? वनसेवकसाठी किती मार्काचा पेपर असणार आहे? वनसेवकसाठी किती लेखी परीक्षा म्हणजे किती मार्काची असणार आहे किंवा वनसेवकसाठी मैदानी चाचणीला किती मार्क असणार आहे? अशी कुठल्याच पद्धतीची अधिकृत कोणतीच अपडेट अजून आलेली नाही. इव्हन माहितीच्या अधिकारात मागवलेली असताना देखील वनसेवक पदाची लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीबद्दल आणि निवड प्रक्रियेबद्दल कुठल्याच पद्धतीची अपडेट नाही, लक्षात ठेवा. फक्त त्यांनी एक सांगितलंय की कमीत कमी शिकलेला असावा, म्हणजे 12वी पर्यंत शिक्षण झालेलं असावं. मात्र कोर्टाने सांगितलेले तुम्हाला शिक्षणाचं काय करायचं, जर तुम्हाला ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन वाला जर वनसेवक म्हणून काम करत असेल, जर त्या ठिकाणी उच्च शिक्षित तरुण जर वनसेवक काम करायला तयार असेल तर तुम्हाला अडचण काय? म्हणजे त्या ठिकाणी कोर्टाच्या तो अहवाल किंवा तो दाव्यानुसार आपण त्या ठिकाणी फॉर्म भरता येऊ शकतात, किंवा आपण उद्या असंही म्हणू शकतो का बाबा आम्ही 12वी नाही, आम्ही ग्रॅज्युएशन जास्त शिक्षण घेऊन चूक केली का? जर आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन जर आम्ही 12वीच्या बेसवरच्या पोस्टला आम्ही काम करतो, तुम्हाला अडचण काय? म्हणजे ह्या पण गोष्टी पुढे त्या क्रिएट होऊ शकतात, नाही असं नाही, ह्या पण गोष्टींचा सामना पुढे करावा लागू शकतो. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वनसेवकचं ग्राउंड काय आहे, वनसेवकची लेखी परीक्षा किती मार्काची, वनसेवकची प्रक्रिया काय आहे, हे काहीच अद्याप अपडेट आलेलं नाही, लक्षात ठेवा. कुठंच अपडेट नाही, अधिकृत नाही आणि फेक पण नाही. त्याच्यामुळे त्या गोष्टींवरती अजिबात विश्वास ठेवू नका. वनरक्षकची तयारी म्हणजेच वनसेवकची तयारी होणार आहे, ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. वनसेवक म्हणजे वेगळं काही नसणार आहे, वनसेवकचा अभ्यासक्रम सुद्धा काही वेगळा नसणार आहे. तुम्ही जो पोलीस भरतीचा अभ्यास करताय, तुम्ही जो रेग्युलर अभ्यास करताय, तोच अभ्यास वनरक्षकचा किंवा वनसेवक पदाचा असणार आहे. मग आता मित्रांनो, मी तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट सांगतो की काल जे परिपत्रक आले ते काय परिपत्रक आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. वनसेवक 2024 चे रिक्त पदे किती आहेत ते तर पाहणारच आहे, परंतु काल एक कात्रण आलं होतं आणि त्या कात्रणामुळे एक सगळीकडे एक हे झालं, काय ते आपण म्हणू, हे बघा हे कात्रण आलं होतं काल आणि याच्यामध्ये डायरेक्टली सांगितलं होतं वनसेवक भरतीसाठी जिल्ह्यानुसार पदांची यादी आणि त्याच्यामध्ये वनरक्षक भरती महाराष्ट्र 2025 भरतीचे नाव वनरक्षक भरती आणि एकूण जागा 12,912 काहीतरी. हा मित्रांनो, ह्या वनसेवकाच्या जागा आहेत, वनरक्षकाच्या एवढ्या जागा कधीच येत नाहीत. 1000, 1200, 1500, 2500, 1700, 1800 एवढ्या जागा वनरक्षकाच्या येतात, एवढ्या जागा येत नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, ह्या ज्या जागा आहेत मित्रांनो, ह्या जागा कशाच्या आहेत? वनसेवकाच्या जागा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन अर्ज करायची पद्धत कधी काय, याच्यामुळे मुलांना गडबड वाटली आणि काही जणांनी टाकलं का 17 एप्रिल पासून 16 एप्रिल पासून फॉर्म पण सुटणार आहे. अद्याप वन विभागाच्या भरती प्रक्रियेची कोणतीच अपडेट आलेली नाही.
हे मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, मात्र आता आपण जाणार आहे वनसेवकाच्या ज्या रिक्त पदांच्या जागेंचा जो काय अहवाल आलेला आहे 2024 पर्यंतचा तो बघणार आहे आणि त्याच्यात अजून का जागा वाढणार आहे, ते त्या जागा तर 8,000 आहे आणि ह्या 12,900 का दाखवल्यात, त्याचा अर्थ काय आहे हे सगळं आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला वनरक्षक भरतीची तयारी जर करायची असेल आणि वनरक्षक भरती जर तयारी करत असाल तर बाळांनो, एक वनरक्षक भरतीचं अतिशय महत्त्वाचं बुक आहे. बाळांनो, तुम्ही हे बुक खरेदी करू शकता. TCS pattern वनरक्षकचे पेपर घेतात. TCS pattern प्रश्नपत्रिका वनरक्षक वर्गीकरण आणि विश्लेषणानुसार वनरक्षक, वनसेवक, वनपाल, लेखापाल, भंडारपाल, सर्वेअर, लिपिक, टंकलेखक, कनिष्ठ सांख्यिक सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, चौकीदार, मदतनीस, सफाई कामगार, आगामी वनरक्षक भरतीच्या सर्व पदांसाठी नवीन पॅटर्ननुसार एकमेव दिशादर्शक प्रश्न संच म्हणजेच सुधारित तिसऱ्या आवृत्ती आलेली आहे. आणि हे प्रश्नसंच आहे मित्रांनो अतिशय महत्वाचं, म्हणजे नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन. आणि हा प्रश्नसंच आहे मित्रांनो बी पब्लिकेशनचा. हा प्रश्नसंच तुम्ही खरेदी करू शकता आणि आपलं वनरक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. वन विभागामध्ये ज्या काही 1358 जागा बोलले होते आणि 12,900 काहीतरी 91 जागा, ते आत्ताचा आकडा 12,900 वनसेवकाच्या जागा, एवढ्या जागा येणार आहेत. पेपर कोणताही असू, पुस्तक हेच तुम्हाला योग्य ठरेल, कारण त्याच्या TCSच्या प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. त्याचबरोबर संपूर्ण तुमचं गणित, मराठी, इंग्रजी सामान्य असेल याचं विश्लेषण आणि वन विभाग तांत्रिक विश्लेषणाचं असणार हे एकमेव पुस्तक म्हणजेच बी पब्लिकेशन. मित्रांनो, आमचे अजित कुमार सर संपादित केलेलं, तांदळे सरांनी संकलित केलेलं बी पब्लिकेशनचं पुस्तक हे महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले आहे. पुस्तकाच्या मागणीसाठी आपल्या नजीकच्या दुकानदाराशी जा आणि संपर्क साधा, आपल्याला लगेच ते बुक भेटेल. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता ज्या काही जागा आलेल्या आहेत त्या जागा आपण त्या ठिकाणी सविस्तररित्या पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुमच्या समोर चार्ट दिसतोय, परिशिष्ट 3 वनमजुरांच्या आवश्यकतेबाबत आकडेवारी. मित्रांनो, 1 एप्रिल 2024 म्हणजे एक वर्षभरापूर्वीपर्यंतच्या रिक्त जागा किती होत्या तुम्ही पाहू शकता. नागपूर वन विभाग, वर्धा वन विभाग, भंडारदरा वन विभाग, सॉरी भंडारा वन विभाग, गोंदिया, त्या ठिकाणी जागा सध्या वनमंजूर म्हणजे जे वनमजूर आहेत सध्या कार्यरत असणारे हे किती आहेत आणि क्षेत्रीय कामाकरिता म्हणजे अधिकच्या मजुरांची क्षेत्रीय कामाकरता अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे किंवा कसे हे असल्या संख्या म्हणजे असणाऱ्यांची संख्या किती आहे आणि सध्या कार्यरत किती तुम्ही पाहू शकता. फॉर एक्झाम्पल नागपूरमध्ये मित्रांनो 332 कार्यरत आहे, अजूनही 189 गरज आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो का सपोज वर्ध्यामध्ये 71 कार्यरत आहे आणि अजूनही 168 आहे. असंच तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहू शकता. म्हणजे टोटल नागपूर वनवृत्त विभागात 726 लोक कार्यरत आहे आणि त्यांना हवेत अजून 1126 लोक, म्हणजे 1100 तर एकट्या नागपूरलाच वनसेवक गेलेत. त्याच्यानंतर तुम्ही पुढचा विभाग चंद्रपूरकडे गेले, चंद्रपूर वन विभागामध्ये 198 जागा म्हणजे कार्यरत आहे आणि त्यांना पाहिजे 647 अजून मजुरीच्या नुसार विचार केला तर. तुम्ही गडचिरोलीचं पाहू शकता 277 आणि 1146 पाहिजे. म्हणजे एक विचार केला का तुम्ही, क्षेत्रीय कामाकरिता अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे.
काय क्षेत्रीय कामासाठी अधिकच्या मजुरांची आवश्यकता आहे किंवा कसे असल्यास संख्या, म्हणजे अजून गरज आहे त्या मजुरांची. आणि ते या ठिकाणी म्हणजे ज्या वनरक्षक भरतीच्या ज्या काही हालचाली आहेत ह्या ऑफिशियली लेवलला त्या हालचाली थोड्या का होईना प्रमाणात चालू आहे. मात्र तुम्ही म्हणशाल मी सर का हा जर याचं पूर्ण सगळ्या जागा बघितल्या ह्या जिल्ह्या हे सगळ्या, तर लक्षात ठेवा पूर्ण जागा जर पाहिल्या बाळांनो तर ह्या जागा सगळ्या टोटल जागा आहे मित्रांनो 4545 कार्यरत आहे आणि गरज आहे 8446ची. मग तुम्ही म्हणणार सर तुम्ही तर आता 12,992 म्हणले. मित्रांनो ह्या 1 एप्रिल 2024 पर्यंत आहे. आजपर्यंत जर विचार केला तर त्या 12,000 जागा भरतात. म्हणून वनसेवक या पदाची एकदम मोठी अशी जाहिरात येण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. आणि वनरक्षकची येईल नाही पण वनसेवक मजुरांची जाहिरात येऊ शकते का आतापर्यंत ते पद स्थानिक लेवलला स्थानिक माणसांच्या माध्यमातून भरले जात असायची, मात्र आता प्रथमच ते पद ते गव्हर्नमेंट कोटा म्हणजे शासकीय प्रक्रियेमधून भरणारे. मग त्याला काय काय निकष लावतात, पेपर काय असतो किंवा काय असं नाही, सगळी माहिती येईल मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही नवीन काय माहिती आहे तुम्ही आता सपोज जुन्नर वन विभाग आहे, म्हणजे आमच्या जवळ आला आता जुन्नर वन विभाग आहे, ह्या जुन्नर वन विभागामध्ये मित्रांनो 65 जागा, फक्त 65 लोक कार्यरत आहे, लोक वनमजूर, आणि गरज अजून 129 लोकांची. म्हणजे टोटल जर पुण्याचं पाहिलं तर 300 लोक काम करताना पाहिजे अजून 500 लोक, कळलं? म्हणजे अशा पद्धतीची गडबड आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या जागा मोठ्या प्रमाणात आहे, आलं लक्षामध्ये, मोठ्या प्रमाणात ह्या जागेचा आकडा आहे. आणि ह्या जागेचं वेतन स्केल 1 I think मध्ये त्याचं पेमेंट तरी पार गेलं म्हणजे 25, 30, 28 हजारापर्यंत पेमेंट असणार, त्या जरी स्केल कमी दिसत असलं तरी 27-28 हजारापर्यंत सॅलरी त्याची असणार आहे. त्याच्यामुळं वनसेवक आणि वनरक्षकची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझं आव्हान असेल का कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका, कोणाचे काही उगाच बातम्या फेक बातम्या पाहत बसू नका. कुठल्याच प्रकारचे अधिकृत अपडेट आलेले नाही. ज्या दिवशी अधिकृत अपडेट देतात सर्वात आधी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देईन. त्यासाठी तुमचं एक काम आहे मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे. चला तर मग चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन अपडेट रोजचे अपडेट तुम्हाला रोजच्या रोज मला देता येईल. आणि वन मजुरांच्या आवश्यकतेबाबतची आकडेवारीचा हा जो चार्ट आहे हा चार्ट तुम्हाला मी या ठिकाणी दाखवलेला आहे का जो 2024 पर्यंतचा आहे, 25 पर्यंत त्या जागेमध्ये अजून वाढ होईल. आणि मला वाटतं एप्रिल महिन्याच्या एंडिंग पर्यंत किंवा मेच्या स्टार्टिंग पर्यंत वन विभागाची काहीतरी अपडेट येऊन जाईल. आणि वन विभागाची असं समजू नका का जाहिरात मे मध्ये आली मग लगेच सर्व पावसाळ्यात ग्राउंड आणि पेपर, काही नाही. वन विभागाचे दीड दीड दोन दोन वर्ष प्रोसेस चालतात, काही लोड घ्यायचं काम नाही. आणि लक्षामध्ये चालेल मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.